मग सीमा, कसा वाटतोय आसपासचा परिसर आणि वाडा कसा आहे? एकदम जुन्या काळी जसे राजवाडे होते तसं वाटतंय की नाही? दिलीप म्हणाला. हो रे दिलीप, परिसर पण खूप छान आहे आणि वाडा सुद्धा खूपच मस्त आहे. पण मला एकाच गोष्टीचं खूप वाईट वाटतंय. घरी खोटं सांगून मी तुझ्याबरोबर इथे आले आहे. घरच्यांना तर असंच वाटतंय की मी माझ्या मित्रमैत्रिणींसोबत या भागात आले आहे. खरं तर घरच्यांनी मला इथे येण्यास मनाई केली होती, पण माझ्या हट्टामुळेच त्यांनी कसाबसा होकार दिला. घरच्यांना फसवल्याची भावना येते माझ्या मनात, सीमा गंभीर स्वरात म्हणाली. सीमा, चालतं ग, आपण पहिल्यांदाच तर असे आलो आहोत आणि आपला साखरपुडा सुद्धा झालाय. आपण तसेही आता तिराहीत राहिलेलो नाही. काही महिन्यात आपलं लग्न आहे. आता असं उदास राहणं सोड आणि एन्जॉय करू. आजचाच दिवस आहे आपल्याकडे, उद्या परत जायचंय आपल्याला, दिलीप म्हणाला. दिलीप आणि सीमा हे दोघे मुंबईत राहणारे. पुण्यापासून थोड्याच दूर असलेल्या सारंगखेड नावाच्या भागात ते एक दिवसाच्या सहलीसाठी आले होते. त्याच भागात असलेल्या सरकार वाड्यात ते ती रात्र घालवणार होते. सरकारवाडा हा एक खूप प्राचीन वाडा होता. वाड्यासमोर मोठं लॉन होतं. त्यापुढे गर्द झाडी सुरू व्हायची. सारंगखेड भाग तसा नावाजलेला नव्हता. पर्यटनाच्या दृष्टीने तिथे तसं काहीच नव्हतं. त्यामुळे तिथे खूपच कमी प्रमाणात लोक येत असत. बहुतेक जणांना तर तो भाग माहीत सुद्धा नव्हता, कारण तो भाग हायवेपासून खूप आतील बाजूस होता आणि त्या ग्रामीण भागाच्या आसपास सुद्धा कुठलंच गाव नव्हतं. पण निसर्ग मात्र अप्रतिम होता. तो संपूर्ण भाग हिरव्या गर्द डोंगरांनी वेढलेला होता. जवळच धरण होतं. सरकार वाड्यातून त्या धरणाचं विहंगमयी दृश्य दिसायचं. तिथूनच जवळ मोठे डोंगर असल्यानं तिथे ट्रेकिंगसाठी बरीच सारी मुले येत असत. त्यामुळे बहुधा त्या वाड्यात एक रात्र राहण्यासाठी कॉलेजमधील मुलेच येत. मागासलेला, पर्यटनाच्या दृष्टीने काहीच नसलेला आणि खूपच एकाकी भाग असल्यानं फॅमिली जोडपी तिथे कधीच येत नसत. त्या वाड्याच्या आसपास अशी लोकवस्ती सुद्धा नव्हती. होती ती वाड्यापासून 5-6 किलोमीटर लांब. त्याच गावात राहणारे 3-4 लोक त्या वाड्यात काम करायचे. ते सुद्धा जेव्हा कोणी मुले राहायला येणार असतील तेव्हाच तिथे यायचे.
त्या वाड्याचे आत्ताचे मालक परदेशी राहायचे. खरे तर त्यांना तो वडलोपार्जित वाडा विकायचा होता, पण इतक्या ग्रामीण आणि मागासलेल्या भागातील वाडा कोण आणि कशाला घेईल? साहजिकच तो वाडा विकला जात नव्हता. त्यामुळे तो तसाच पडून राहण्यापेक्षा त्यांनी तो पर्यटनाच्या दृष्टीने नुकताच लोकांना राहण्यायोग्य करून घेतला होता. त्यांना त्यातून थोड्याफार प्रमाणात उत्पन्न तरी मिळत होतं. दिलीप जेव्हा कॉलेजला होता तेव्हा त्याच्या मित्रांबरोबर तो एकदा इथे आला होता. सगळ्यांनाच तो भाग प्रचंड आवडला होता. त्यामुळेच दिलीपला त्या भागाबद्दल आणि त्या वाड्याबद्दल माहीत होतं. सीमाचा फोन कसा लागत नाहीये? तिने सुद्धा काहीच फोन केला नाही, तिची मोठी बहीण आरती पुटपुटली. आरती तिच्या मित्रमैत्रिणींसोबत एका रेस्टॉरंटमध्ये कॉफी घेत बसली होती. आरती, अगं कशाला काळजी करतीयस? त्यांचा मोठा ग्रुप आहे आणि नेटवर्क नसेल, करेल ती फोन, आरतीची मैत्रीण राखी म्हणाली. राखी, अगं कुठेतरी नेटवर्क असेलच ना? तिचा नेहमी स्वतःहून फोन येतो. आता संध्याकाळ व्हायला आली तरी कसा फोन नाही आला तिचा, आरती म्हणाली. अगं मग तिच्या बरोबरच्या मित्रमैत्रिणींना करून बघ ना फोन, राखीचा नवरा शेखर म्हणाला. तसे आरतीने सीमाच्या एका मैत्रिणीला फोन लावला. तसा फोन लागला आणि आरतीला हायसं वाटलं. गुंजन, अगं सीमा कुठे आहे? तिला जरा फोन दे, आरती म्हणाली. सीमा? सीमा इथे कुठे? गुंजन उद्गारली. अगं म्हणजे? अगं तुम्ही सगळे ट्रिपला गेला आहात ना? आरतीनं काळजीयुक्त स्वरात विचारलं. नाही, आम्ही असा कुठलाच प्लॅन नव्हता केला. मी तर माझ्या घरीच आहे. गुंजन हे बोलली आणि आरतीच्या काळजाचा ठोका चुकला. जर सीमा तिच्या मित्रमैत्रिणींबरोबर गेली नाहीये तर मग ह्याचा अर्थ ती दिलीप बरोबर गेली असणार, आरती स्वतःशीच पुटपुटली. तिनं दिलीपला फोन लावला पण त्याचा सुद्धा फोन लागत नव्हता. आता मात्र आरती खूप घाबरली. तिला माहीत होतं की हे जर घरी कळालं तर सीमाची काही खैर नाही. त्यामुळे तिने हे घरी सांगणं टाळलं. मला खूप काळजी वाटतेय राखी. घरी सुद्धा नाही सांगू शकत की ती दिलीप बरोबर आहे आणि बेपत्ता आहे. उद्यापर्यंत तिला शोधलंच पाहिजे. मला ह्यात नक्कीच काहीतरी घोळ वाटतोय, आरती म्हणाली. आरती पुढे बोलू लागली. समीर, चल आपण आत्ताच निघू तिकडे जायला, आरती आपला नवरा समीरला म्हणाली. थांब आरती, तुम्ही एकटेच जाऊ नका, आपण सगळे बरोबर जाऊ. तो भाग फार एकाकी आहे, राखी म्हणाली. आरतीचा पूर्ण ग्रुप जीवाला जीव देणारा होता. तसे संध्याकाळी 5 वाजता आरती, समीर, राखी, शेखर, शिवानी, तिचा नवरा संदीप, अनिल, उमेश असे सगळे त्या ग्रामीण भागाच्या दिशेनं गाडीनं निघाले.
त्या भागाकडे जाणारा रस्ता अतिशय एकाकी होता. साधारण 7:30च्या सुमारास ते त्या वाड्याजवळ पोचले. त्या वाड्यात काही खोल्यांमधून दिव्यांचा प्रकाश बाहेर येत होता. इथे काहीतरी विचित्र आहे, उमेश म्हणाला. म्हणजे? सगळ्यांनी एकदमच विचारलं. तसा उमेश पुढे बोलू लागला. मला इथे कसली तरी खूप भयंकर शक्ती असल्याची चाहूल लागतीये. खूप नकारात्मक लहरी जाणवतायत मला. ह्या वाड्यात नक्कीच कुठल्या तरी भयंकर शक्तीचं अस्तित्व आहे. ग्रुपमधील सगळ्यात स्मार्ट मुलगा म्हणून उमेशची ओळख होती. त्याला काही अवघड विद्या अवगत होत्या. प्लांचेट म्हणजेच आत्म्यांना बोलवून त्यांच्याशी बोलायचं, हिप्नॉटिझम, रेकी ह्या विद्यांमध्ये तो पारंगत होता. त्याचं बोलणं ऐकून सर्वांनाच खूप मोठा धक्का बसला. खरं तर इथे थांबणं ठीक नाही, पण आता इलाज सुद्धा नाहीये. ठीक आहे, बघू आपण, चला आत जाऊ, उमेश म्हणाला. तसे ते सगळे त्या वाड्यात आले. वाड्यात येताच त्यांना खुर्चीवर 2-3 माणसे बसून आपापसात बोलत असल्याचं दिसलं. इतक्यात त्या माणसांची नजर ह्या सगळ्या ग्रुपवर गेली. बोला, काय पाहिजे? त्यातील एक माणूस म्हणाला. तसे आरती पुढे झाली आणि बोलू लागली. इथे माझी बहीण सीमा आणि तिचा होणारा नवरा दिलीप आज आले होते. मी त्यांची बहीण आहे. कुठे आहेत ते? ते ऐकून ती माणसे एकमेकांकडे बघू लागली. काहीच वेळात त्यातील एक माणूस म्हणाला, मॅडम, अहो बरं झालं तुम्ही आलात. आम्ही आत्ता त्यांच्याच विषयी बोलत होतो. ते दोघे आज आले, पण ते वाड्यात कुठेच दिसत नाहीयेत. रात्रीच्या जेवणाबद्दल आम्ही त्यांना विचारण्यासाठी त्यांच्या खोलीकडे गेलो होतो, पण ते खोलीत नव्हते. आम्ही वाड्यात सगळीकडे बघितलं, पण ते कुठेच दिसत नाहीयेत. ते ऐकून सगळेच खूप घाबरले. अहो, पण इथून कुठे जातील ते? असे कसे सापडत नाहीयेत? आरती रडवेली होऊन म्हणाली. मॅडम, काहीच कळत नाहीये. आम्ही सुद्धा शोधून शोधून दमलो, तो माणूस म्हणाला. ते ऐकून आरती रडायलाच लागली, पण राखीनं तिला सावरलं. आरती, शांत हो, सापडतील ते. कदाचित इथेच कुठेतरी गेले असतील. रात्र बरीच झालीये. आपण आज इथेच थांबू आणि उद्या सकाळी त्यांचा शोध घेऊ आणि पोलिसात पण तक्रार करू, समीर म्हणाला. समीर पुढे बोलू लागला. आजची रात्र आम्ही इथेच थांबतो, आम्हाला राहायला खोल्या द्या, समीर त्या माणसांना म्हणाला. तसे त्या माणसांनी त्यांना 4 खोल्या दिल्या.
आपल्याला जेवायचं काही बनवायचं आहे का साहेब? असेल तर आत्ताच सांगा. तुमचं जेवण बनवून आम्ही आमच्या गावाकडे जातो साहेब. आम्ही रात्री आमच्या घरीच जात असतो, इथे थांबत नाही. उद्या सकाळी 4 पर्यंत चहाच्या वेळेला आम्ही पुन्हा येऊ, ती लोकं म्हणाली. तसे त्यांना जेवण वगैरे नको असल्याचं सगळ्यांनी सांगितलं. तसे ती माणसे त्यांच्या घरी निघून गेली. काही वेळ ते सगळे एकत्र बसले. त्यांनी उद्या दिलीप आणि सीमाचा शोध कसा आणि कुठे कुठे घ्यायचा हे सर्व ठरवलं. काही वेळांनी ते आपापल्या खोलीत निघून गेले. रात्रीचे 9 वाजले होते. तसे राखी आणि शेखर यांना त्यांच्या खोलीच्या जवळून कोणीतरी चालत गेल्याचा आवाज आला. राखीनं अलगद खिडकीचा पडदा सारून बघितलं तर तिला वाड्यासमोरील लॉनवर एक जोडपं हातात हात घालून लॉन समोरील गर्द झाडीत जात असल्याचं दिसलं. त्या क्षणी तिने लगेच त्यांना ओळखलं. दिलीप, सीमा? तिने शेखरला उठवून हा प्रकार सांगितला. तसे दोघे तडक खोली बाहेर आले आणि दिलीप, सीमा असे ओरडत त्या झाडीच्या दिशेनं गेले. त्यांचा आरडाओरडा ऐकून त्यांच्यापासून थोड्या दूरच्या खोलीत असलेल्या आरती आणि समीरला जाग आली. त्यांनी सुद्धा त्यांच्या खोलीतील खिडकीचा पडदा सारून पाहिलं असता त्यांना दिसलं की शेखर आणि राखी दिलीप आणि सीमाचं नाव घेत समोरील झाडीत शिरत आहेत. तसे आरती आणि सीमा सुद्धा बाहेर आले आणि त्यांच्या मागे त्यांना हाक मारत पळत गेले. हा सगळा आरडाओरडा ऐकून आता बाकीचे सुद्धा सगळेच जागे झाले. शिवानी, संदीप, अनिल, उमेश सर्व त्यांच्या खोल्यांमधून बाहेर आले आणि त्या झाडीच्या दिशेनं पाहू लागले. त्यांना आरती आणि समीर राखी आणि शेखरचं नाव घेत त्या झाडीत शिरताना दिसले. ते पाहून अनिल, शिवानी, संदीप सुद्धा त्यांच्या मागे जाणार इतक्यात उमेशनं त्यांना थांबवलं. थांबा, कदाचित हा त्या शक्तीचा सापळा आहे, इथेच थांबा, उमेश म्हणाला. तसेच काही वेळात त्यांना एक मोठी सावली त्या संपूर्ण झाडीवरून फिरताना दिसली. ती हळूहळू त्या झाडीतून पुढे सरकू लागली आणि काहीच वेळात ती त्या संपूर्ण वाड्यावर पसरली. अचानक त्या सावलीत त्यांना एका माणसाचा आकार दिसायला लागला. काहीच वेळात ती सावली त्या वाड्यावर स्थिरावली आणि त्यातून पांढरे काहीतरी चमकलं. ते त्या सावलीतील माणसाचे डोळे असल्यासारखे वाटत होतं. ते दृश्य पाहून सगळेच घाबरले. आत चला लवकर, उमेश म्हणाला. तसे सगळे एका खोलीत गेले. म्हणजे माझा अंदाज खरा ठरला तर हीच ती भयंकर शक्ती आहे. तिने आपले अस्तित्व दाखवून दिलंय.
अरे पण उमेश, राखी, शेखर, समीर, आरती ह्यांचं काय? हे कसे नाही आले अजून परत? अनिल म्हणाला. आपल्याला त्यांना शोधावं लागेल. ह्याच शक्तीनं त्यांचं बरे वाईट केल्याची शक्यता आहे, उमेश म्हणाला. तसा सगळ्यांच्या काळजाचा ठोकाच चुकला. पण मग आता काय करायचं उमेश? शिवानीनं विचारलं. आपल्याला त्या शक्तीचा इरादा काय आहे, त्या शक्तीला काय हवं आहे ते जाणून घ्यावं लागेल आणि त्यानंतरच आपण पुढे काय करायचं हे ठरवू शकतो. त्यासाठी आपल्याला एक प्रयोग करावा लागेल, उमेश म्हणाला. कसला प्रयोग? संदीपनं विचारलं. आपल्याला त्या आत्म्याला बोलवावं लागेल, त्याच्याशी संवाद साधावा लागेल. पण ह्यासाठी त्या आत्म्याला एका शरीराची आवश्यकता भासेल आणि आपल्यापैकी कोणाचंही शरीर तो आत्मा वापरू शकतो, उमेश म्हणाला. त्याचे बोलणे ऐकून सगळ्यांच्या हृदयाचे ठोके वाढले. नाही, असा अघोरी प्रयोग नको. कुणाच्या जीवाचं बरे वाईट झालं तर? शिवानी म्हणाली. नाही, तसं काही होणार नाही. आपल्याला हवी असलेली माहिती आपण मिळवली की आपण त्या आत्म्याला परत पाठवू शकतो. ते माझ्यावर सोडा. हो, पण जर त्यानं माझ्याच शरीरात प्रवेश केला तर मात्र मी स्वतः काहीही करू शकणार नाही. तेव्हा तुम्हाला एक काम करावं लागेल. त्या आत्म्याला परत घालवण्यासाठी ही रुद्राक्षाची माळ माझ्या गळ्यात तुम्हाला घालावी लागेल. माझं रूप अत्यंत भयंकर दिसेल. माझे हावभाव तुम्हाला विचलित करतील, पण न घाबरता तुम्हाला ती माळ माझ्या गळ्यात घालावीच लागेल. आणि जर तसं तुम्ही केलं नाहीत तर मात्र माझा अंत निश्चित होईल. अर्थात हे सर्व तुम्हाला करावं लागेल जर त्यानं माझं शरीर वापरलं तर. त्यानं तुमच्यापैकी कोणाचं शरीर वापरलं तर मी आहेच, उमेश म्हणाला. उमेशचं हे बोलणं सगळ्यांचा थरकाप उडवणारं होतं, पण आपल्या मित्रांच्या प्राणाखातीर सगळे तयार झाले. तसे उमेशने आपल्या बॅगमधून एक डबा काढला. त्यात भस्म होतं. त्यानं एक वर्तुळ आखलं आणि सगळ्यांना त्या वर्तुळात बसायला सांगितलं. मधोमध त्याने त्याच भस्माने चार चौकोन काढले आणि प्रत्येक चौकोनात चार मेणबत्त्या ठेवल्या आणि पेटवल्या. खोलीतील सर्व दिवे बंद केले. मी आता क्रियेला सुरुवात करतोय. तो आत्मा ज्याच्या शरीरात प्रवेश करेल त्याच्या समोरची मेणबत्ती विझून जाईल. काहीही झालं तरी ह्या वर्तुळाबाहेर कोणी जायचं नाही. जर त्याने माझ्याच शरीरात प्रवेश केला तर काय करायचं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, उमेश म्हणाला आणि त्यांनी काही मंत्र पुटपुटायला सुरुवात केली. काहीच वेळात त्या खोलीतील वातावरण बदलू लागलं. थंड हवा त्या खोलीत वाहू लागली. त्या खोलीतील भिंतींवरच्या तसबिरी हलू लागल्या. खोलीच्या छताला असलेली झुमरे थरथरू लागली. ते सर्व दृश्य बघून सगळे खूप घाबरले. अचानक सगळं शांत झालं.
मी ह्या दोघांना सुद्धा सोडणार नाही. ह्यांना सुद्धा आजच घेऊन जाणार माझ्याबरोबर. अनिल त्वेषाने बोलत होता. त्याच्या समोरील मेणबत्ती विझली होती. तो खूप भयंकर दिसत होता. त्याचा चेहरा पूर्ण पांढरा पडला होता. डोळे लाल झाले होते आणि तो संदीप आणि शिवानीकडे बोट दाखवून बोलत होता. त्याचे रूप पाहून संदीप आणि शिवानी प्रचंड घाबरले, पण त्यांना शांत राहण्याचा उमेशनं इशारा केला. अनिल पुढे बोलू लागला. सवितानं मला धोका दिला. माझ्याबरोबर प्रेमाचं नाटक केलं. आमचं लग्न झाल्यावर तिच्या प्रियकरानं आणि तिने मिळून मला मारून टाकलं. सविताला फक्त माझा पैसा आणि हा वाडा हवा होता. माझ्या मृत्यूनंतर ते दोघे या वाड्यात राहू लागले. पण जसं त्या दोघांना मी कायमचं संपवलं, तसेच इथे येणाऱ्या प्रत्येक जोडप्याला मी संपवणार. हे दोघेच उरलेत. ह्यांना सुद्धा आता मी माझ्याबरोबर घेऊन जाणार आणि उद्या त्या सगळ्यांबरोबर संपवणार. उद्या अमावस्या आहे. ह्या सगळ्यांचा बळी देऊन मी ह्यांच्या आत्म्यांना माझं गुलाम बनवणार आणि अजून शक्तिशाली बनणार. त्या 6 जणांना कुठे ठेवलंयस तू? उमेशनं विचारलं. त्यांच्यापर्यंत कोणीच पोचू शकत नाही. मला उद्या त्यांचा बळी द्यायचा आहे. आता ह्यांची पाळी आहे. मी ह्यांना आत्ताच घेऊन जाणार. अनिल म्हणजेच तो आत्मा म्हणाला. उमेशनं झटकन संदीप आणि शिवानीच्या गळ्यात एक एक रुद्राक्षाची माळ घातली आणि त्यांच्या कपाळाला भस्म लावलं. तो आत्मा शिवानी आणि संदीप यांच्या शरीराचा ताबा मिळवण्यासाठी धडपडत होता, पण उमेशनं त्यांच्या गळ्यात टाकलेल्या त्या माळेमुळे त्या आत्म्याला त्यांच्या शरीराचा ताबा मिळत नव्हता. तसे त्याने अनिलच्या गळ्यात सुद्धा रुद्राक्षाची माळ घातली. तसे अनिलने एक मोठी किंकाळी ठोकली आणि तो जमिनीवर कोसळला. तसे त्याच्या समोरची मेणबत्ती आपोआप लागली. काही क्षणात अनिल भानावर आला. तसा उमेश बोलू लागला. आत्ता तो आत्मा जे काही म्हणाला ह्यावरून एक तर नक्की आहे की अजून सुद्धा आपले मित्र जिवंत आहेत. आपल्याकडे उद्या रात्री 12 पर्यंतची वेळ आहे. त्याच्या आत आपल्याला त्यांना शोधून इथून निघावं लागेल, कारण उद्यापासून अमावस्या सुरू होत आहे आणि त्या आत्म्याला उद्या त्यांचे बळी द्यायचे आहेत. त्याच्या बोलण्यावरून अजून एक गोष्ट सुद्धा सिद्ध झाली आहे. तो आत्मा फक्त जोडप्यांना शिकार बनवतो. संदीप, शिवानी, ही माळ जोपर्यंत आपण इथून जात नाही तोपर्यंत कायम तुमच्या गळ्यात राहू द्या. ह्यानी तुम्ही सुरक्षित आहात. चला आता आपल्याला त्यांना शोधायचं आहे. त्यांनी घड्याळात पाहिलं तर पहाटेचे 4 वाजत आले होते. ते सगळे बाहेर आले. इतक्यात त्यांना 3-4 लोक त्या वाड्याकडे येताना दिसली. ती वाड्यात काम करणारी माणसं होती. उमेशनं घडलेला सर्व प्रकार त्यांच्या कानावर घातला. तसे ती माणसे सुद्धा खूप घाबरली.
त्या झाडीत काय आहे? उमेशनं त्या माणसांना विचारलं. काही नाही साहेब, तिथून पुढे जंगल सुरू होतं, ती माणसे म्हणाली. तिथे नक्कीच काहीतरी आहे, चला बघू, उमेश म्हणाला. तसे सगळे त्या झाडीजवळ आले. तसे त्यांना किंचित दुरून कोणाच्या तरी गुरगुरण्याचे आवाज येऊ लागले. सगळेच हे आवाज कुठून येत आहेत त्याचा अंदाज घेऊ लागले. इतक्यात उमेशचा पाय कशावर तरी पडला आणि पत्रा चेपल्यासारखा कसला तरी आवाज झाला. तिथे खूप सारी पाने पडलेली होती. उमेशनं ती पाने हटवली आणि सगळ्यांची नजर तिकडे गेली. तिथे झाकणासारखं काहीतरी होतं. उमेशनं ते झाकण उघडून पाहिलं तर त्यांना दिसलं की आतमध्ये गुहेसारखं काहीतरी आहे. ते झाकण उघडताच त्या आवाजाची तीव्रता वाढली. हे आवाज या गुहेतूनच येत आहेत, उमेश म्हणाला. साहेब, हे काय? ह्याबद्दल आम्हाला काहीच माहीत नव्हतं, वाड्यावरील काम करणारी लोक म्हणाली. इथे नक्कीच काहीतरी गूढ आहे, उमेश म्हणाला. सकाळचे 6 वाजायला आले होते. सूर्योदय अजून झाला नव्हता. पूर्ण सूर्योदय झाला की आपण इथे पुन्हा येऊ, आता चला इथून, उमेश म्हणाला. ते पुन्हा वाड्याकडे परतले आणि सूर्योदय होण्याची वाट पाहू लागले. काही वेळ गेला. सकाळचे 9 वाजले. सूर्य आता चांगलाच वर आला होता. उमेशच्या सांगण्यावरून वाड्यातून सगळ्यांनी मशाली आणि रॉकेलचे डबे घेतले आणि ते पुन्हा त्या जागेपाशी आले. उमेशनं ते दार उघडलं आणि ते हळूहळू खाली उतरायला लागले. सूर्य वरती आल्यानं आता त्या गुहेत एका विशिष्ट जागेपर्यंत सूर्यप्रकाश आतपर्यंत येत होता. त्याच्या पुढे मात्र अंधार होता. त्या सगळ्यांनी त्या मशाली पेटवल्या आणि आत गेले. तसे त्या अंधारातून कोणीतरी केस मोकळे सोडलेली बाई सरपटत वेगानं त्यांच्याकडे येत असल्याचं त्यांना दिसलं. ती काहीच अंतर जवळ येताच सीमा, शिवानी उद्गारली. तिचे असे रूप पाहून सगळ्यांचीच बोबडी वळली. उमेश सगळ्यात पुढे होता. ती उमेशवर हल्ला करणार इतक्यात उमेशनं रुद्राक्षाची माळ तिच्याकडे फेकली. ती सीमाच्या गळ्यात जाऊन पडली. तसे सीमा बेशुद्ध झाली. हिला वरती नेऊन ठेवा, हिच्या गळ्यातील माळ काढा आणि माळ घेऊन परत खाली या लगेच, उमेश त्या वाड्यातील लोकांना म्हणाला. तसे त्या लोकांनी केले. असेच एका पाठोपाठ एक सीमानंतर दिलीप, आरती, समीर, राखी, शेखर सगळे त्यांच्या दिशेनं हल्ला करण्याच्या हेतूनं आले आणि प्रत्येकाला त्याच पद्धतीत वर काढलं गेलं. नंतर उमेशनं आणि त्या माणसांनी त्या गुहेत रॉकेल ओतून तिथे आग लावली आणि ते झटकन वरती आले. तसे त्या गुहेमधून प्रचंड धूर बाहेर आला. त्या धुरातून त्यांना विचित्र किंकाळ्या येत होत्या. त्या ऐकून सगळेच हादरून गेले होते. त्या धुरात त्यांना त्याच माणसाचा आकार दिसला. काही वेळात गुहेतील आग शांत झाली. तसे तो धूर आसमंतात विलीन झाला.
तसा उमेश त्या वाड्यावर काम करणाऱ्या माणसांना म्हणाला, संकट आता कायमचं टळलंय. ही जागा बुजवून टाका आणि भविष्यात इथे देवाचे छोटे देऊळ बांधा. काहीच वेळात सीमा, दिलीप, आरती, समीर, राखी, शेखर सगळ्यांना शुद्ध आली. त्यांना कळतच नव्हतं की ते कुठे आहेत. शिवानी आणि संदीपनं त्यांना घडलेला सर्व प्रकार सांगितला. इतकं सगळं भयंकर आपल्याबरोबर घडलं होतं ऐकून त्यांना सुद्धा खूप मोठा मानसिक धक्काच बसला. त्यांचे प्राण वाचवल्याबद्दल त्या सर्वांनी उमेशचे मनापासून आभार मानले आणि ते आपल्या घराकडे मार्गस्थ झाले. सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.